संतोष देशमुख हत्या प्रकरणामधले जे आरोपी आहेत ते सध्या बीडच्या जेलमध्ये आहेत आणि बीडच्या जेलमध्ये या आरोपींना काही जणांनी मारहाण केली अशी माहिती समोर आली आहे आणि याला अर्थातच भाजपचे आमदार जे आहेत सुरेश धस यांनी सुद्धा दुजोरा दिलेला आहे. तर या आरोपींना मारहाण करणारे जे दोन आरोपी आहेत, म्हणजे ते पण आरोपी आहेत, ते सुद्धा जेलमध्ये आहेत आणि त्यांनीच या आरोपींना मारहाण केल्याची माहिती समोर येते. तर हे जे दोघं जण आहेत ते नेमके कोण आहेत या संदर्भातच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामधले आरोपी walmik karad आणि सुदर्शन घुलेला कारागृहामध्ये मारहाण झाली आहे आणि प्रशासनाकडून याला जरी अद्यापही दुजोरा मिळाला नसला तरी सुरेश धस यांनी मात्र या प्रकरणाला दुजोरा दिलेला आहे. तर या दोघांना म्हणजे walmik karad आणि सुदर्शन घुलेला ज्यांनी मारहाण केली त्यांची नावं आहेत Mahadev Gite आणि akshay athawale. बापू आंधळे हत्या प्रकरणामध्ये Mahadev Gite हा जेलमध्ये आहे, तर मकोका अंतर्गत कारवाईमध्ये akshay athawale हा जेलमध्ये आहे. या दोघांनीच walmik karad आणि सुदर्शन घुलेला मारहाण केली आहे. यातलं जे पहिलं नाव आहे Mahadev Gite, तर Mahadev Gite हा परळीचा आहे आणि परळीमधला शशिकांत उर्फ बबन गीते याचा तो भाऊ आहे. परळीतल्या सरपंच बापू आंधळे यांची भर चौकामध्ये गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या घटनेला एक वर्ष साधारणतः पूर्ण झालेला आहे आणि याच प्रकरणामधला प्रमुख आरोपी जो आहे तो Mahadev Gite आहे आणि यातला जो दुसरा आरोपी आहे बबन गीते हा अजूनही फरार आहे, तो अद्याप सापडलेला नाहीये. तर हा Mahadev Gite या प्रकरणामध्ये बीडच्या जेलमध्ये आहे. गीते गँग आणि कराड गँग यांच्यातला जो संघर्ष आहे तो खूप जुना आहे आणि या संघर्षामधूनच या दोन्ही गँगमध्ये याआधी सुद्धा बरेच वाद झाल्याची माहिती समोर आलेली आहे. बबन गीते आणि walmik karad यांचा जो हा वाद आहे तो राजकीय वाद असल्याचं सुद्धा बोललं जाते. आता यातला जो दुसरा आरोपी आहे akshay athawale, तो कोण आहे ते सुद्धा बघा. akshay athawale हा सनी आठवले याचा भाऊ आहे. beed शहरामध्ये अनेक गुन्हे आठवले गँगच्या नावावरती आहेत आणि आठवले गँगवरती मकोका अंतर्गत सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे आणि ही कारवाई जी आहे ती वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून झाल्याची माहिती मिळालेली आहे. त्यामुळं आठवले गँगचा जो आहे तो राग वाल्मिक कराडवरती होता. अक्षय आठवलेवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये सुद्धा दाखल आहेत. akshay athawale आणि आठवले गँगला तडीपार करण्यासाठी वाल्मिक कराडनं पोलिसांकडे शिफारस केली होती अशी सुद्धा माहिती समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरण घडल्यानंतर एक ऑडिओ क्लिप जी आहे फोनची ती व्हायरल झाली होती. जे पोलीस निरीक्षक होते शीतल कुमार बल्लाळ आणि walmik karad यांच्यातली एक ऑडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल झाली होती. या ऑडिओ क्लिपमध्ये सुद्धा आठवलेचं नाव घेतलं होतं. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये walmik karad, सुदर्शन घुले आणि बाकीचे जे आरोपी आहेत ते या जेलमध्ये आहेत आणि या जेलमध्ये ही मारहाण झाल्याचं समोर येत आहे. तर आठवले आणि गीते या दोघांनी मिळून ही मारहाण केली आहे अशी सुद्धा माहिती जी आहे ती समोर येताना दिसते. आता ही मारहाणीची घटना समोर आल्यानंतर beed jail प्रशासनावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
यानंतर आता या आरोपींची वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्था करण्यात येते का हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.